नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. दिनांक 27 जुलै 2024 रोजी संपूर्ण देशात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज दिवाणी व फौजदारी न्यायालय क स्तर जामनेर येथे तालुका विधी सेवा समिती जामनेरमार्फत लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले. सदर लोक न्यायालयात यापूर्वी प्रलंबित प्रकरणे तसेच दाखलपूर्व प्रकरणे देखील ठेवण्यात आलेली होती. सदर लोक अदालतीमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षकारांनी सहभाग नोंदविला. लोक अदालत सुरू होण्यापूर्वी उपस्थित पक्षकारांनी उपस्थित पक्षकार यांच्याकरता विधी सेवा समिती जामनेरमार्फत विधी सेवा शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रम शिबिरात लोकन्यायालयाचे महत्त्व, फायदे सांगण्यात आले. पक्षकारांनी हा लोकन्यायालयाचा मार्ग सुखकर वाटला आणि प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमास मान्य श्री दीन चामले व मान्य श्री BM काळेसाहेब यांनी अनमोल मार्गदर्शन केले. तसेच ॲडव्होकेट शुभांगी फासे यांनी सूत्रसंचालन केले. ॲडव्होकेट MB Patil यांनी आभार मानले. न्यायालयीन प्रलंबित प्रकरणातून एकूण 126 प्रकरणे निकाली निघाली, तर वादपूर्व प्रकरणात बँक पतसंस्था, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, BSNL, ग्रामपंचायत, नगरपरिषद जामनेर, शेंदुर्णी, महसूल विभाग यांनी सहभाग नोंदविला. सदर लोकन्यायालयात एकूण 1003 वादपूर्व प्रकरणे निकाली काढण्यात आली. अशी एकूण 1129 प्रकरणे निकाली न्यायालयीन प्रलंबित प्रकरणातून 73,85,352, तर वादपूर्व प्रकरणातून 49,03,819 अशी एकूण 1129 प्रकरणे निकाली काढण्यात आली व 1,22,89,171 इतक्या रकमेची तडजोड अंती वसूल करण्यात आली. सदर लोक अदालत मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यात मान्य तालुका वकील जामनेरचे सर्व वकील सदस्य तसेच सरकारी वकील मान्य श्री अनिल सारस्वत, मान्य कृतिका भट, चव्हाण मॅडम यांचे सहकार्य लाभले. तसेच लोक न्यायालयात सर्व न्यायिक अधिकारी, न्यायिक कर्मचारी, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री मुरलीधर कासार, पोलीस कर्मचारी, बँक, नगर परिषद, तहसील कार्यालय, पंचायत समिती सर्व सहभागी यांचे अनमोल सहकार्य लाभले असल्याच्या प्रतिक्रिया पॅनल प्रमुख माननीय दीन चामले, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती जामनेर तथा दिवाणी व न्यायदंडाधिकारी जामनेर यांनी केल्या आहेत.
त्यांच्या संमतीमुळे या केसेसचा, या खटल्यांचा निकाल लागलेला आहे. त्यातील सर्वप्रथम मी आमंत्रित करते रमाबाई श्रीकृष्ण वानखेडे आणि श्रीकृष्ण रामचंद्र वानखेडे. तर आलेले तर यांनी एकमेकांना पुष्पगुच्छ देऊन आपला संसार सुखाचा हो हो म्हणून अशी प्रार्थना करून आज सुखाने नांदावा यासाठी प्रयत्न करायचे आहे, तर त्याची सुरुवात आजच्या दिवसापासून करावी अशी मी त्यांना विनंती करते.
असे उभे राहा.
सरिताताई आणि संतोषदादा.
फुल द्या, फुल द्या.
इचे बाजू आहे.
इकडे या सर.
पुढे या जरा.
इकडे सर, इकडे.
पकडा देऊन टाक सगळ्या.
आणि हा खटला यशस्वीरित्या चालवलेला आहे ॲडव्होकेट DB Borse.
आज विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशान्वये वेळ लागेल तेवढ्या आपले नाते दुरावले जातात, आपल्या नात्यामध्ये तडा जात असतो. म्हणून जर आपण आपली केस लोकन्यायालयामार्फत मिटवली तर एका दिवसामध्ये, म्हणजे आज जर मिटवली तर आजच केस संपून जात असते, त्याच्यामध्ये कुठेही अपील नसतं. जर एका दिवसामध्ये केस मिटवली तर आपले नातेसंबंध टिकून राहतात. दुसरं जे काळेसाहेबांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये अपीलची तरतूद नसल्यामुळे आपल्याला अपिलामधला पैसा, आपल्या अपिलामधला वेळ आपला जाणार नाही. आपल्याला काय तसेच या लोकन्याय विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून मध्यस्थी हा सुद्धा कार्यक्रम आयोजित केला जातो. मध्यस्थी म्हणजे काय की लोकांचा आपण प्राचीन काळामध्ये ज्यावेळेस कोर्ट नव्हते त्यावेळेस काय करत होता आपण की कुणीतरी मध्यस्थी येत होतं. मध्यस्थी म्हणजे पंच. पंच कुणीतरी दोघांना समजावून सांगत होते आणि त्या पंचाचं ऐकून आपण केस मिटवून घेतले जातो. आपले काही वाद असतील ते मिटून. तशाच प्रकारची मध्यस्थी लोकन्यायालयामध्ये केली जात, सॉरी, आपल्या न्यायालयामध्ये केली जात आहे. याच न्यायालय नाही तर माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत मध्यस्थी केली जात आहे. तर ती मध्यस्थी करण्यासाठी आपल्याला स्वतः न्यायाधीश मंडळी मदत करणार आहे, तर काही वकील मंडळी मदत करणार आहे. जेणेकरून हा एकमेव उद्देश असा आहे की आपल्या केसेस आपण लवकरात लवकर मिटवून घ्यायला पाहिजे. आता आपल्याला प्रश्न पडेल की आपण केसेस का मिटवायच्या? पुढे येतील वाद असतील तर एक दोन दोन पावले पुढे या, वाद मिटवून घ्या. कारण वाद मिटवले नाही म्हणून रामायण घडलं, रामायण वाद मिटवले नाहीत म्हणून महाभारत घडलं. बऱ्याच जणांना जीव गमवावा लागला. महाभारतामध्ये वाद कुणाचा होता? भावाभावाचा होता. कशासाठी होता? शेतीसाठी होता. आज कुणाचे वाद होतात? भावाचे होतात. कशासाठी होतात? शेतीसाठी होतात. म्हणजे वादाची परंपरा आजची नाही. त्यावेळेस सुद्धा वाद मिटवण्याचा प्रयत्न झाला. स्वतः श्रीकृष्णाने सांगितलं कौरवांना की मिटवून घे, काय मागत आहे तेवढे गावं दे, शेती दे, प्रॉपर्टी दे, परंतु ऐकले नाही. महाभारत घडलं, बऱ्याच जणांना जीव गमवावा लागला. रामायणाचं सुद्धा तसंच आहे. वाद कुणाचे होते? शेजाऱ्या पाजाऱ्याचे होते. आज कुणाचे होतात? शेजाऱ्या पाजाऱ्याचे होतात. मग शेतीचा शेजारी असो किंवा घराचा शेजारी असो, तेव्हा सुद्धा वाद झाले. रामायणामध्ये सुद्धा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला रावणाच्या भावानं. विभीषणाने सांगितलं की कशाला भांडतो, वाद मिटवून घे, परंतु.
मिटले नाही, बऱ्याच जणांना जीव गमवावा लागला. माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला आज विधी सेवा प्राधिकरणाने अतिशय या लोकन्यायालयाच्या माध्यमातून खूप मोठी संधी दिलेली आहे. ही संधी गमवू नका आणि आपल्या मुलाचं आपलं भविष्य सुरक्षित ठेवा, कारण लवकरात लवकर जेवढे मिटा तेवढा त्याच्यामध्ये आपलाच फायदा आहे. असे या लोकन्यायालयाचे अनेक फायदे आहेत. मागासवर्गीय आहेत, आदिवासी, अशिक्षित, महिला, बालके, आरोपी आणि वरिष्ठ नागरिक यांना कायदेशीर सेवा पुरवणे. कायदेशीर सेवा पुरवणे म्हणजे त्यांच्या केसेस लढविण्यासाठी वकील देणे, त्यांच्या केसेस लढवण्यासाठी जो खर्च येतो तो सर्व विधी सेवा प्राधिकरणामार्फत दिला जातो. म्हणजे आपल्याला जे गरीब आणि श्रीमंती अशी दुरी आहे, हे विधी सेवा कमी करण्याचं काम हे विधी सेवा प्राधिकरण करत असतं. मग असं आपल्याला कदाचित वाटत असेल की आपण गरीब असल्यामुळे आपल्याला न्याय मिळणार नाही, तर आपण त्या विधी सेवा प्राधिकरणाची मदत घेऊन जरी आपण गरीब असलो तरी आपल्याला न्याय मिळू शकतो. असं हे विधी सेवा प्राधिकरणाचं कार्य आहे. आज या ठिकाणी लोक न्यायालय आयोजित केलेलं आहे. तर लोक न्यायालय म्हणजे काय? लोक शब्दामध्येच अर्थ दडलेला आहे. लोकांचं न्यायालय म्हणजे येथे लोक स्वतः निर्णय घेणारे असतात. इतर जर कोर्टामध्ये केस चालली तर तो निर्णय हे न्यायाधीश घेत असतात आणि तो तुमच्यावर बंधनकारक असतो, परंतु लोक न्यायालयामध्ये निर्णय तुम्हाला घ्यायचा असतो. एक छोटंसं हे सांगतो की न्याय म्हणजे काय? न्याय म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्याला जे अपेक्षित आहे, आपल्याला जे वाटतं ते मिळणे म्हणजे न्याय. मग या लोकन्यायालयामध्ये आपण आपल्याला जे वाटतं ते आपण घेऊ शकतो. म्हणजे जर आपल्याला एखादी केस मिटवायची असेल तर आपल्याला जर आपल्या अटी मान्य असतील तर आपली केस मिटत असतात. तर माणसाचा स्वभाव असतो की कुठेही आपला फायदा असेल तर तो माणूस त्या गोष्टीकडे वळत असतो. तर लोकन्यायालयामध्ये इतके फायदे आहेत, इतके फायदे आहेत की निश्चितच आपण त्या फायद्याचा आपण लाभ घ्यायला पाहिजे. तर त्याच्यामधला पहिला फायदा की आपला च्या मार्गदर्शनाखाली आपल्या विधी सेवा समिती जामनेर व वकील संघ जामनेर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय लोकन्यायालयाचं आयोजन केलेलं होतं. आजचं हे लोकन्यायालय अतिशय यशस्वी झालेलं आहे. या लोकन्यायालयामध्ये 5 जोडपे यांनी या लोकन्यायालयामध्ये तडजोड करून ते एकमेकासाठी नांदण्यासाठी जात आहेत आणि त्यांनी त्यांचं भविष्य हे सुखरूप आणि आनंदाने नांदविना राहण्यासाठी या लोकन्यायालयामध्ये एकमेकाला वचन दिलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे. दुसरं अतिशय महत्त्वाचं म्हणजे अब्दुल मजीद अब्दुल बशीर यांच्या एकूण 22 138 या कलमाखाली दाखल केलेल्या केसेस होत्या. त्यांनी आपसात तडजोड करून सर्व केसेस आज या ठिकाणी निकाली निघालेले आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं जे दरखास्त होती आपल्या न्यायालयामध्ये प्रलंबित 2007ची, तर त्या दरखास्तीमध्ये सुद्धा या ठिकाणी या लोकन्यायालयामध्ये तडजोड झालेली आहे. आणि ती तडजोड करण्यासाठी आपले साठे साहेब आणि RB Patil साहेब या ठिकाणी नाही आहेत, तर त्यांच्या वतीने आपले KP बारी वकील साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी पुढे यावं आणि त्यांचा सत्कार आपले सारस्वत साहेब यांनी करावा. या दरखास्तीमध्ये दुसरे विधिज्ञ या करण्यासाठी आपल्या वकील संघाचे अध्यक्ष BM Chaudhari साहेब, सचिव MB Patil साहेब, आपल्या न्यायालयातील सरकारी विधिज्ञ सारस्वत साहेब, भट मॅडम, सर्व विधिज्ञ, आपले पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस निरीक्षक यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यामुळं आजचं हे राष्ट्रीय लोक न्यायालय यशस्वी झालं. त्याबद्दल मी विधी सेवा समितीतर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी.